श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, ज्याने आपल्या जीवनात सेवेला धर्म मानले, आचरणात आणले, त्याचे जीवन निश्चितच उत्कृष्ट तर असतेच, त्याचबरोबर सहजच भगवत भक्ती प्राप्ती होते. भक्तीचा स्वभाव सेवा आहे. सेवा सकाम असो की निष्काम, प्रत्येक स्थितीत फलदायी असते. सेवेसाठी निश्चित ठराविक वेळच पाहिजे असे नाही. क्षणाक्षणाला चालता फिरता सेवा कार्य करता येते. तन मन धनाने मानव सेवा, प्रकृती सेवा, संत सेवा, भगवत सेवा, मातापिता सेवा, दीन दुखितांची सेवा केव्हाही करता येते. सेवा दोन प्रकारच्या असतात, एक सकाम सेवा आणि दुसरी निष्काम सेवा. तर सकाम सेवा म्हणजे ज्या सेवेच्या आधी आणि नंतर कोणतीही इच्छा लालसा असते, ती सेवा कामनापूर्तीसाठी केली जाते, ती सेवा सकाम सेवा असते. निष्काम सेवा ज्या सेवेच्या आधी किंवा नंतर मनात जराही इच्छेचा लवलेशही नसतो अशी सेवा निष्काम सेवा. जी सेवा केली जाते ती सकाम सेवा आणि सेवा सहज होते ती निष्काम सेवा. निष्काम सेवा मन पूर्ण शांत असलेल्या व्यक्तीद्वारे होते. चंचल मन नेहमी लौकिक किंवा परलौकिक कामनांनी युक्त असते. एखाद्या सेवेकऱ्याच्या मनात इच्छा आकांक्षा कमी असते, तरीही त्याच्या मनात कर्ता भाव कुठेतरी लपलेला असतो. आपल्या आयुष्यात कार्याचा थोडा तरी अहंभाव त्यांच्यात जागृत होतो. कुठल्याही फळाची इच्छा नसली तरी सेवा केल्याने मिळणाऱ्या आनंदाचा तो उपभोग घेत असतो. आनंद हा केलेल्या सेवेचा मधुर फळ आहे, म्हणून ही सेवा निश्चित सकाम सेवा आहे. मिळणारा आनंद हीच त्याची कामना आहे, म्हणून ती सकाम सेवा आहे. संत महात्मे तसेच श्रेष्ठ भगवंत भक्तीचे मन स्वभावात शांत आणि कामनारहित असते. ती कर्ता भाव आणि अहंकाराने मुक्त असतात. असा शांत तसेच अहंकारसहित जीवन जगणारा स्वतःला सेवा करणारा मानतच नाही. ती सेवेच्या आधी किंवा नंतर प्रसन्नता, आनंद किंवा लौकिक परलौकिक कामनेचा अनुभवही करत नाही. अशा व्यक्तींची सेवा निष्काम सेवा असते. अशी व्यक्ती सेवा करीत नाही तर त्यांच्याकडून सहज भावनेने सेवा ही होत असते. निष्काम सेवेचे उदाहरणे बघूयात आपण. नदी वाहत असते, ती कोणासाठी नाही तर प्रवाहित होणे हा नदीचा स्वभाव असतो, बरोबर? नदीच्या प्रवाहामुळे आसपासची जमीन सजल होते, परंतु जमीन सजल करणे ही नदीचा उद्देश नाही. अनेक पशुपक्षी आपली तहान भागवितात, परंतु कोणाची तहान भागवणे हे नदीचे धैर्य नाही, बरोबर ना? नदी कोणावरच उपकार करीत नाही, तरीही नदीद्वारे अनंत उपकार होत असतात. प्रवाहित होणे हा नदीचा स्वभावच आहे. या स्वभावातच या स्वभावातच नदीची सेवा कार्य लपलेले होते असते. एखाद्या डेरेदार वृक्षामुळे अनेक पशुपक्ष्यांना आश्रय मिळतो. वाटसरू झाडाखाली विश्रांती घेतात, परंतु वृक्षाचे हे उद्दिष्ट नाही. झाडाला फळे येतात, पक्षी फळांना खाऊन तृप्त होतात, परंतु वृक्षाचे ते धैर्य नसते. वृक्षाखाली कोणाला सावली मिळाली तर ते वृक्षाला आनंद नाही किंवा कोणी सावलीत आले नाही तरी देखील त्याला दुःखही नसते. त्या वृक्षाला फळे येतात, पशुपक्ष्यांना खा ऊन तृप्त होतात, परंतु वृक्षाचे ते धैर्य नसते. वृक्षाचा तो स्वभाव आहे सावली देणे, फळं देणे, आणि हा सहज स्वभाव सेवेचे रूप धारण करतो. खरा सेवेकरी ना कोणावर उपकार करतो न कोणावर ऋण व्यक्त करतो. त्याला ना प्रशंसेचे हव्यास असते ना निंदेचे भय. प्रशंसा करणारा व निंदा करणारा दोघांकडे तो समदृष्टीने बघत असतो. तर मित्रांनो, तुम्हालाही समजलं असेल सकाम सेवा म्हणजे काय आणि निष्काम सेवा म्हणजे काय. यातली तुम्ही कोणती सेवा करतात मला कमेंटद्वारे नक्की कळवा. तर मित्रांनो, आजची ही माहिती कशी वाटली, युजफुल वाटली असेल व्हिडिओला लाईक व जो कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असेल, अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज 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 कृपया करून चॅनलला सबस्क्राईब करा. तेव्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन माहितीसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.